न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
संपूर्ण जगभरात दहा जून जागतिक नेत्रदान दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक नेत्रदान दिवसाचे औचित्य साधून श्री साईबाबा संस्थानचे श्री साईनाथ रुग्णालय येथे दिनांक दहा जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता विविध उपक्रम आणि कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येऊन जागतिक नेत्रदान दिन साजरा करण्यात आला आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर हे होते. यावेळी श्री साईबाबा संस्थानच्या वतीने श्री साईनाथ नेत्रपेढीमध्ये नेत्रदान केलेल्या आठ नेत्रदात्यांच्या परिवारांचा सन्मान सोहळा तसेच त्याचबरोबर नेत्ररोपण झालेल्या अकरा रुग्णांचाही यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. यावेळी बोलताना गाडीलकर यांनी नेत्रदानाची चळवळ ही आणखी जोमाने पुढे नेऊन ही चळवळ घराघरात पोहोचवावी असे आवाहन केले.
कार्यक्रमास उपस्थित आपल्या हॉस्पिटलचे मेडिकल डायरेक्टर डॉक्टर ओक, त्याचप्रमाणे Pitambare madam, Nigute madam, doctor Vikhe madam, त्यांची सर्व टीम या ठिकाणी जे ज्यांनी नेत्रदान घडवून आणलं असे त्या मृताचे सर्व नातेवाईक, त्याचप्रमाणे ज्यांना आपण नेत्रदान केलं असे सर्व उपस्थित या ठिकाणी. मागच्या वर्षी जे आहे आपण याच दिवशी संकल्प केला होता की आपल्याला हे नेत्रपेढी जी आहे ती सुरू करायची आहे आणि आपण ती सुरू केली मार्चमध्ये आणि दोन महिन्यामध्ये आपण आठ रुग्ण जे आठ रुग्णांचे सोळा डोळे जे सोळा बुबुळ जे आहेत आपल्याला नेत्रदानामध्ये मिळाले आपण आणि ते अकरा जणांना जे आहे ते आपण ट्रान्सप्लांट केलं, म्हणजे अकरा जणांना दृष्टी देण्याचं काम जे आहे आपण या ठिकाणी केलं. ही दृष्टी देण्यामध्ये ज्यांचं ज्यांचं योगदान आहे, ज्यांनी आपलं मरणोत्तर नेत्रदान केलं आणि हे नेत्रदान करण्यासाठी ज्यांच्या नातेवाईकांनी पुढाकार घेतला, प्रथमतः मी त्यांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांचा धन्यवाद देतो. कारण मोठी अडचणीची परिस्थिती असताना घरातला बारा वर्षाचा मुलगा, पंधरा वर्षाची बारा आणि पंधरा वर्षाचा मुलगा आणि मुलगी हे घरातील दोन्ही मुलं जी आहेत तलावात बुडून मृत्यू झालेला असताना अशा कठीण प्रसंगी सुद्धा नेत्रदानाचा त्यांनी संकल्प केला आणि आपली मुलं गेलेली आहेत, परंतु आपल्या मुलाच्या माध्यमातून जे आहे जे नेत्रदान त्यांनी केलेलं आहे त्याच्या माध्यमातून जे आहे ते पुढचं सर्व आयुष्य जे आहे आपली मुलं दुसऱ्याच्या रूपाने जे आहे आपले हे जग पाहणार आहे. मला वाटतं हे सर्व आपला त्याग जो आहे तो त्याग जो आहे तो सर्वांना प्रेरणादायी असा आहे. मी सर्वांच्या वतीने आपलं या ठिकाणी मनपूर्वक आपलं आपल्याला धन्यवाद देतो. आपण जे आहे ते ज्यांना आपण ट्रान्सप्लांट केलं म्हणजे नेत्रदान केलं त्यांच्या बी प्रतिक्रिया ऐकल्या. हे बाबा जे आहेत जालन्याचे आहेत, भोकरदनचे, बरोबर ना, त्यांच्या मनातला आनंद जो आहे त्यांचा तो उत्साह तो पाहिला, साईचा उत्साह सुद्धा पाहिला. प्रत्येकाची भावना जी आहे ज्यांना हे जग पाहायला मिळालेलं आहे, पूर्वी तर पाहत होता परंतु अडचणीमुळे आपल्याला जग पाहता येत नव्हतं. हे जग पाहता येणं जे आहे त्याच्यातला आनंद जो आहे तो आनंद जो आहे तो सर्वात महत्वाचा आहे. त्यामुळे आपल्याला हा आनंद पाहण्यासाठी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं मला वाटतं आपण त्यांचं सर्वांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मागच्या दोन महिन्यापासून जे आहे आपण ही नेत्रदान चळवळ जी आहे ते एक काम सुरू केलेलं आहे. इथून पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आपल्याला बरंच लांब जायचं आहे. ज्या नेत्रदान करतील सर्वांची आपल्याला संपर्कात राहायचं आहे. जास्तीत जास्त नेत्रदान कसं होईल आणि त्याचं जास्तीत जास्त रुग्णांना फायदा कसा होईल यासाठीचा सर्व प्रयत्न जो आहे तो आपण करायचा आहे. नेत्रदान तर करून घ्यायचंच आहे, परंतु गरजू रुग्ण जे आहेत त्यांची बी एक यादी आपण चांगली या ठिकाणी मोठी ठेवली तर मग ते ज्यांना जे आपल्याला इंग्लिश करता येईल, गरज नेमकी कोणाला जास्त आहे अशी लिस्ट आपण हे केली. जिल्ह्याला आपण आवाहन करू की ज्यांना ज्यांना हे नेत्रदान करणं म्हणजे ज्यांना गरज आहे, डोळ्याची गरज आहे, त्यांची आपण एक लिस्ट या ठिकाणी बनवली तर मग नेत्रदान झाल्याबरोबर आपल्याला त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करता येईल आणि मग ते गरजू जे आहेत त्यांना आपल्याला ट्रान्सप्लांट केला आहे, ट्रान्सप्लांट केला तर त्यांना ते सृष्टी जी आहे पाहण्याची संधी जी आहे ती यापुढे कालावधीमध्ये मिळेल. हॉस्पिटलची सर्व टीम जी आहे आपण सर्वांनी जे प्रयत्न केला त्यामुळे हे नेत्रदान झालं. त्याचप्रमाणे आपल्याला नेत्ररोपण सुद्धा जे आहे ते करता आलं, त्यामुळे सर्व टीमचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे इथून पुढच्या कालावधीमध्ये जे त्याच्या डबल टिबल स्पीडने आपल्याला काम करायचं आहे तर त्या कामासाठी सुद्धा शुभेच्छा देतो. सर्व नातेवाईकांना सुद्धा ज्यांनी हे नेत्रदान घडवून आणलं त्याबद्दल सुद्धा मी साईबाबा संस्थांच्या वतीने आपलं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो, आपलं ऋण व्यक्त करतो आणि थांबतो. ओम साईराम, जय हिंद, जय Maharahashtra.
नेत्रदात्यांच्या परिवाराच्या सत्कारावेळी मल्हारवाडी येथील नेत्रदाते कुमार साहिल प्रशांत दोशी वय वर्ष बारा आणि कुमारी दिव्या प्रशांत दोशी वय वर्ष पंधरा या नेत्रदानाच्या परिवाराचा आजी आजोबा वडील यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते सत्कार होताना परिवाराबरोबर संपूर्ण सभागृह भावूक झाले. नेत्रदानासारख्या पवित्र कामामध्ये या परिवाराने दाखविलेल्या धाडसाबद्दल गाडीलकर यांनी त्यांचे आभार व्यक्त करून त्यांच्या कार्याबाबत श्री साईबाबा संस्थानच्या वतीने कृतज्ञता व्यक्त केली. याचबरोबर नेत्ररोपण झालेल्या रुग्णांनाही आपल्या भावना व्यक्त करून श्री साईनाथ नेत्रपेढी सुरू केल्याबद्दल श्री साईबाबा संस्थानचे आभार व्यक्त केले. डॉक्टर अशोक गावित्रे यांनी नेत्रदानाचे महत्त्व, नेत्रदानाविषयी माहिती यावेळी उपस्थितांना दिली. यावेळी वैद्यकीय संचालक लेफ्टनंट कर्नल डॉक्टर शैलेश ओक, उपवैद्यकीय संचालक doctor Pritam Wadgave, doctor Ajit Patil, doctor Saudamini Nighute, doctor Anagha Vikhe, सौ मंदा थोरात, श्रीमती नजमा सय्यद यांच्यासह हॉस्पिटल आणि कर्मचारी, अधिकारी, नेत्रदाते यांचे परिवार, नेत्ररोपण झालेल्या रुग्ण आणि रुग्णांचा परिवार यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वैद्यकीय अधीक्षका डॉक्टर मैथिली पितांबरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे यांनी केले. न्यूज सुपर वनसाठी राजेंद्र दुनबळे, shirdi.